अधिवेशनानंतर करणार आहोत. आणि म्हणून भट्टाचार्यांना मुद्दाम आम्ही बोलवलं, त्यांना बिचाऱ्यांना मराठी कमी कळतंय आणि माझी हिंदी बोललं तर त्यांना मी माझी हिंदी कळणार नाहीये आणि म्हणून मी बोललो नाही. आम्ही जेवलो एका ठिकाणी, पण ते म्हणजे मला थोडं थोडं बंगाल आणि आमची बोलली मराठी बरोबर जी आहे त्याने सांगितली, पण पाटील त्यांना सांगतील, अजित पाटील आमचे मित्र सांगतील, मी त्यांना सांगितलं मुद्दाम सांगा त्यांना की त्याच्यामध्ये जी भूमिका आहे, माझ्यासारख्या लेनिनवादी आणि मार्क्सवादी कार्यकर्त्याला एक आशेचा किरण म्हणजे आमचे दीपांकर भट्टाचार्य आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मी एवढंच सांगतो, तुम्ही या ठिकाणी सर्व मोठ्या संख्येने प्रतिनिधी आलात, आपल्या बंधू पक्षाचे सर्व नेते या ठिकाणी आले, माननीय या देशाचे नेते माननीय पवार साहेब येणार होते, परवा त्यांनी मला फोन केला, दिल्लीमध्ये या एक महिन्यामध्ये मोठी उलाढाल होते, राजकीय उलाढाल होते आणि त्यामुळे मला थोडं माफ करा, मी येऊ शकत नाही. मी बोललो तुम्ही सरकार पाडा आणि या, मग आमचं स्वागत आहे, आमच्याकडे ना आले तरी चालेल.